सर्व महापुरुषांना नम्रवंदन. अंबाजोगाई नगर परिषद येथील सफाई कामगार लक्ष्मण ज्ञानबा जोगदंड हे निय नियत वयोमानानुसार तीस जून दोन हजार बावीस रोजी सेवानिवृत्त झाले होते आणि त्याच्यानंतर लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार सफाई कामगारास नियुक्ती मिळावी म्हणून त्यांचे पाल्य गणेश लक्ष्मण जोगदंड यांनी नाही नाही यांनी तेरा जुलै दोन हजार बावीस रोजी लाडपागे समितीच्या अंतर्गत सफाई कामगार म्हणून नियुक्ती मिळावी म्हणून आदेश नियुक्ती मिळावी म्हणून अर्ज नगर परिषद कार्यालयाला केला होता. परंतु काही मधील मान्य उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांचा स्टे असेल किंवा इतर काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांची नियुक्ती रखडली होती आणि त्या नियु रखडलेल्या नियुक्तीमुळे लक्ष आपल्या गणेश जोगदंड यांनी वारंवार त्याचा पाठपुरावा करून एस सी एस टी आयोग असेल किंवा आयुक्त साहेब असतील, संचालक साहेब असतील यांना पत्रव्यवहार केला आणि त्याच्या पत्रव्यवहाराच्या नंतर बराचसा विलंब झाल्यामुळे नाईलाजास्तव त्यांना आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला आणि त्यांना वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला. वंचित बहुजन आघाडीच्या पाठिंब्यामुळे आणि जनरेट यामुळे आज गणेश लक्ष्मण जोगदंड यांना नियुक्तीसाठी आवश्यक असलेले जे काही कॅरेक्टर सर्टिफिकेट असेल किंवा मेडिकल सर्टिफिकेट असेल असं पत्र वगैरे देऊन त्यांना त्यांची नियुक्तीची प्रक्रिया चालू केलेली आहे. या उपोषणाची तात्काळ दखल घेऊन माननीय मुख्याधिकारी तथा प्रशासक प्रियंका टोंगे मॅडम यांनी तात्काळ त्यांना पत्र देऊन यावरती कारवाई केली आणि त्यांचं वर्तणूक प्रमाणपत्र आणि मेडिकल प्रमाणपत्र दिल्याच्या नंतर तात्काळ त्यांना नियुक्ती आदेश देणार आहेत. याबाबत त्यांना येऊन लेखी पत्र दिले आहे. त्याबद्दल माननीय मुख्याधिकारी प्रियंका टोंगे मॅडम यांचे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आणि गणेश जोगदंड आणि लक्ष्मण काका जोगदंड यांच्या सर्वांच्या वतीने मी जाहीर आभार मानतो. धन्यवाद.
दिनांक चार एप्रिल रोजी गणेश जोगदंड हे उपोषणास बसण्यासाठी नगरपालिकेकडे अर्ज सादर केला होता. चार एप्रिल नंतर आज नऊ एप्रिल रोजी ज्यावेळी त्यांनी उपोषणाला बसले आणि उपोषणाला बसल्यानंतर अवघ्या दोन ते तीन तासामध्ये माननीय मुख्याधिकारी प्रियंका टोंगे मॅडम यांनी तात्काळ दखल घेत संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना तात्काळ बोलावून संबंधित या प्रकरणाची दखल घेत ऑर्डर काढलेली आहे. त्याचसोबत त्यांना ज्या काही बाबी असतील किंवा अटी शर्ती असतील त्यांची पूर्तता करण्याचे ठरवून ही ऑर्डर दिली, त्याबद्दल त्यांचे आम्ही हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या नगरपालिकेच्या परळीकर मॅडम यांनी संबंधित प्रश्नी लक्ष देत पुढाकार घेतला, त्याबद्दलही त्यांचेही आभार मानतो. त्याचसोबत आपले कविता मॅडम त्यांनी तात्काळ दखल घेत यावर शिक्कामोर्तब केला, त्यांचेही आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे आभार मानतो. जय भीम.